तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका व्लॉगमध्ये. तर गाईज, मी पंधरा ऑगस्टला, तर सगळ्यात पहिले मला माफ करा, कारण की मी जे आहे पंधरा ऑगस्टला आणि आणि रक्षाबंधनला व्लॉग टाकणार होते आणि मी व्लॉग टाकला पण होता पंधरा ऑगस्टला, पण काय कारणास्तव मला ते डिलीट करायला लागला होता व्लॉग. तर त्यासाठी मला खूप खूप माफ करा. प्रयत्न करेल की मी व्लॉग घेऊन यायचा. तर आज आहे बैलपोळा, तर सगळ्यात पहिले बैलपोळ्याच्या निमित्त सगळ्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आजची म्हणजे आता आम्ही गावाकडे आहोत, त्याच्यामुळं तर गावाकडचं तुम्हाला वातावरण माहितीच आहे, बै बैलपोळ्याच्या दिवशी कसं असते काय नाही ते. तर मी पूर्ण व्लॉग आज शूट करणार आहे, त्याचबरोबर पूजा वगैरे सगळं लग्न विग्न कसं लागते ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला माहीत आहे का बैलपोळा का साजरा केला जातो? तर ना बैल म्हणजे की आपल्या शेतामध्ये खूप सारी मदत करतात शेतकऱ्यांची, आणि एक असा दिवस जेणेकरून बैलांची पूजा ती केली जाते, शेतकरी जे आहेत त्यांना सन्मान दिले जाते आणि त्यांची पूजा केली जाते. म्हणजे वर्षभर जे मेहनत करतात बैल, त्यांचे उपकाराची जाणीव ठेवण्यासाठी किंवा त्यांचे उपकार मानण्यासाठी एक असा दिवस ठरवलेला जातो, त्या दिवशी आपण त्या बैलाची पूजा करतो. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, बैलांची जागा आज कोणीच घेऊ शकत नाही, ट्रॅक्टर वगैरे कोणीच घेऊ शकत नाही, कारण की मुक जनावर आणि त्या ट्रॅक्टरमध्ये खूप फरक आहे. पण आता जे आहे ते बैलांची संख्या कमी होत चालली शेतामध्ये आणि ट्रॅक्टरची जी संख्या जी आहे वाढत चालली. तर याचा आपण स्वतःच कारणीभूत आहोत. तर होईल तेवढा प्रयत्न करा की आपले मुख्य जनावर त्यांचा काळजी घेणे, त्यांचा उपयोग करणं, आणि त्यांनी एवढे दयाळू असतात की नाही बस, आम्ही जास्त काय बोलू शकत नाही. बाकी आजचा जे ब्लॉग मी सकाळी शूट करायले कुठं आणि याची काय म्हणतो मम्मी याला, मेंढ्या मेंढ्या मेंढ्याची पूजा करायची आहे मम्मी म्हणली जसं.
काय ताट मांडून घ्या ते गंध हळद कुंकू मेढे सगळ्याची पूजा करा वर हाता. हो.
तर हळदी कुंकू वगैरे संध्याकाळी नैवेद्य बी ठेवतात त्या मेंढ्याला. आणि लहानपणी जे आहे सांगतो तुम्हाला पुढं, तर आता सगळ्यात पहिले मला ताट वगैरे मांडून घ्यायचं आणि याची पूजा करायची. त्यांनी तर सगळ्यांच्या घरापाशी लावलेलं आहे बघा. तर मित्रांनो, तर आज हे मेढ्याची जी आहे पूजा करायची असते, इथं यांना धुवायचं असते आणि हळद कुंकूने त्याची पूजा करायची.
तर असे असे जे आहेत म्हणजे खूप सारे आहेत. तर मी सगळे पहिलेच त्यांची पूजा वगैरे करून घेते सगळ्यात पहिले आणि नंतर तुम्हाला भेटते. आणि हे जे आहे तोरण दिसेल का, ते लावले आमच्या गडी मामानं. कसलं भारी लावलं बघा, इकडं बी लावलं, त्या बी घराला आहे. ते मया मया मागे होते ते काम, पण गडी मामाला लावलं. मी हे पूजा वगैरे करते आणि तुम्हाला नंतर भेटते. तर गाईज फायनली पूजा वगैरे मस्त झाली आहे बघा. इकडे बघा दाखवतो तुम्हाला. दिसायले यांना पहिले धुवून घ्यायचं असते आणि पूजा ते करायची असते. आणि आमच्या गडी मामाने काय भारी तोरण लावलं दाखवतो. बाय बाय. आता हे तोरण का लावतात ते मला माहिती नाही, जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. हां, आता सगळे झाले, आता वारी येते स्वयंपाकाची, जे की मम्मीच्या मम्मी आणि आंटी करणार आहे स्वयंपाक. आणि आमच्या घरी आज जे आहे म्हणजे अर्ध गाव जेवण जेवल्यासारखं जेवते, कारण की आमच्या घरी खूप सारा स्वयंपाक करतात. आमच्या शेतातले गडे आणि मित्र अंकलचे, अजून शेजारी पाजारी सगळेजण येतात जेवायला आमच्या घरी. ते पण तुम्हाला दाखवेल मी. आणि त्याचबरोबर मी काय म्हणणार होते, हां, आमच्या मंदिरापाशी इथं मारुती मंदिर आहे, तर तिथं जे आहे फेरे घेतले जातात. गेले तिकडे अंकलच्या इथं शिवा द्यायले, झोपामध्ये शिवा द्यायले मरणाचे. तुम्ही काय करायले? हा,
मला काय करायचं का?
मला बी काय करायचे का? मी झोपलो ना, झोपू द्या.
काम करत नाही झोपायला.
काय म्हणा आता? आय निघली चड्डी, चड्डी निघली. ची हे आहे बैलाचे बाशिंग. हे हे याला काय म्हणतात ना, हे काऊन म्हणतात ना? हा का आंटी नसते ते मारते आजी. तर फायनली आमचे जे बैल आहे इथं, हे एक बैल आहे, ते आलेले आहेत इथं बघू शकता तुम्ही. आणि हे नवरी, त्यांना नवरी नवरदेव का बनवतात का माहिती नाही मला, जसं माहिती होईल मला तसं तुम्हाला सांगाल मी. बाय. इकडे इकडे ते फोडू नको, इकडं इकडं. तर मित्रांनो आता जे मेढ्या होते ना सकाळी त्यांची पूजा केली होती, त्यांना निवद वगैरे धरला, तर सगळं बाहेर बैल वगैरे आले, तुम्हाला दाखवते चला. हा भाई साहब, या भाई साहब.
फुगी आणू का?
भाई हे आहे इथं पळसाचे पानं आणि या पानापासून बनवतात दोरण, म्हणजे आजोबा बनवतात दाखवतो मी. तर बाबा बनव धोरण बनवा म्हणायला.
कौन तुमको अश्व बनाएगा? अश्विन बनी घोड़ी बनी माँ लक्ष्मी जी ने भगवान शंकर जी से कहा, आपके सिवाय किसका कहना नहीं मानेंगे और आप जो कर सकते हैं वो दुनिया में कोई नहीं कर सकता। आपके लिखना विधाता का काम है और भाग्य को पलटना देवदेव महादेव का काम है।
आणि थांबाय
आपकी जब गर्जना होती है, आपका जब डमरू बजता है, आप गंगा को अविरल बहाते हो, जब डमरू का नाद करते हो, गर्जना करते हो, और जब आप
एवढाच ते आहेत बघा.
त्याच्यात निवड हे करा.
अविरल धारा के
तर हे म्हणली अशी वाटी आणि याच्यामध्ये टाकतात, याच्यामध्ये आपलं कढी बिडी काय बी टाकतात त्याच्यामध्ये.
भेंट हो गए ना,
देव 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 मम्मी शाप
नवे मा नवे नवे.
बाई. आता आमचे बैल गेले तर फिरायला, म्हणजे चक्कर मारून येतात ना मारुतीची, तर ना आम्हाला आता नवरी बिवरी सजवा लागते. तर हे बाज टाकायची आहे. आय मा झाडून घेऊ पाहिजे पहिले. तर बघा आम्ही काय काय करते ते. ओके फायनली नवरी बसली मंडपामध्ये. सॉरी काय म्हणायला मी, ओढणी नाही त्याची, ओढणी राहू द्या. चला ना आता टाकलं की मी. काय टाकलं मम्मी? ओढणी इथे टाकलं, इथं वरचं नेलं मी भावाचं लुगडं. ओढणी आता नवरची ओढणी काय होती? वा वा वा, सणा तर राहिले. वा वा वा. बाई
ए तुला पप्पाचा फोन उठला काय व्हायलं? हा? दुकानावर जायचं नव्हतं का?
ब्लॉग चालू आहे.
आधी शिवाय कपडे आणायचे.
पप्पा कसला वारी झाला का?
आधी मी देवांशचे काढतो याच्यात छान फोटो मला सेंड कर.
सर काय सेंड करणार आम्ही. गडी मामा इकडे बघा, स्माइल करा, स्माइल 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 करा, स्माइल.
याच्या मी याच्यात काढ ना.
हसा. काय करायचं देऊ?
काढा याच्या मी याच्यात.
आमचे बाबा
हो, आमचे बाबा
बाबा इकडे बघा की.
हातगावचे बाबा.
आणि याचा गोंडा काय झाला?
हे बघा निवद देवाची. मी हे म्हणलं होतं सारासाठी यूज करायचं, पण याच्यामध्ये निवद टाकतात आता माहिती झालं.
याच्या पप्पा आहे का? पप्पाला बोलू.
जाऊ.
अहो, नकली नकली नोटा आहे त्या विठ्ठलच्या दुकानावर.
हा, घेऊन येते.
हा, बाबा.
कशी चमकायले बघ की गाडी, कशी चमकायले बघ की. दाजी थांबा की तिथं मधात.
म्हणजे आहे की नाही? वा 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 वा.
मला ओके ना, ओके. छान लावा बघा, चुरला कसं लावला आता दिसणार बी मला कसं लावलं. हा.
महादेवाची महादेवाची.
हा, ओके. तुम्हाला दाखवते मी आमच्या मम्मीला आणि आंटीने किती स्वयंपाक केला आहे. माणसं किती आली ते माहीतच नाही. बाकी तुम्हाला स्वयंपाक दाखवतो. म्हणजे एवढा घरी बनवला आणि ते बी गॅसवर, शेगडीवर, चुलीवर. आणि हे सार आहे, अजून मदत आहे. आता सगळीजण जेवायला बसणार आहेत. सो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करून बाय.